छंद. मात्र सातारा जिल्ह्यातल्या Karad तालुक्यात राहणाऱ्या संजय वाघमारे यांनी आजही ही कला जोपासली आहे. त्यांच्या या कलेमुळे अनेक ठिकाणी फेटा बांधण्यासाठी त्यांना आमंत्रण मिळतं, तर संजयही मोठ्या हौसेनं लोकांच्या डोक्यावर फेटा बांधून देतात. मराठमोळ्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे पुरुषांच्या डोक्यावर मोठ्या थाटात सजणारा फेटा. आधीच्या काळात फेट्याला खूपच महत्त्व होतं, मात्र वेळेबरोबर लोकांनी फेटा बांधणं सोडलं. मराठी माणसाची ओळख असलेला हा फेटा आता हळूहळू पडद्याआड चाललाय. मात्र सातारा जिल्ह्यात Karad तालुक्यातल्या सुपेंमध्ये राहणाऱ्या संजय वाघमारे यांनी हा वारसा अजूनही जोपासलाय. मेन्स पार्लरचा व्यवसाय करणाऱ्या संजयला फेटा बांधण्याचा छंद आहे. मात्र फेटा बांधून देण्यासाठी त्यांना लग्न समारंभ किंवा मंत्र्यांच्या जाहीर सभेत नेहमीच आमंत्रण मिळतं. त्यांच्या या कलेची माहिती satarainfo.com या वेबसाईटवरही आहे. त्यांनी आतापर्यंत 7000 लोकांना फेटे बांधून दिलेत.
म्हणजे माझा हा तसा छंद आहे आणि त्या छंदातून मी समाजाची सेवा करतो. कारण कुष्ठरोगी किंवा एखादं ह्याची जी मुलं असतात, म्हणजे कुपोषित मुलं आहेत, त्यांना एक आपल्या ह्याच्यातून म्हणजे आपल्या फेटीच्या माध्यमातून त्यांना हे मिळावं, मदत आपल्या म्हणजे पैसे मिळावे, काही एवढी समाजसेवा व्हावी आपल्या हातून, काहीतरी थोडंसं आपलं कर्तव्य आहे एवढं समजून मी हा ही राबवत असतो आणि अशा पद्धतीने ही सामाजिक सेवा करत असतो.
या भागातले चांगले उत्कृष्ट असून प्रत्येक कार्यक्रमात कमी पैशात आणि वेळेवर येऊन लोकांची सेवा करतात आणि त्यामुळं कार्यक्रमाची सौंदर्य वाढवतात.
फेटे बांधण्यासाठी मिळालेल्या मानधनाचा उपयोग ते कुष्ठरोगी आणि गरजूंची मदत करण्यासाठी करतात. हा वारसा जपण्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न करायची गरज असल्याचं संजय यांना वाटतं. Sayaji Shelke, ETV news, Satara. मात्र सातारा जिल्ह्यातल्या Karad तालुक्यात राहणाऱ्या संजय वाघमारे यांनी आजही ही कला जोपासली आहे. त्यांच्या या कलेमुळे अनेक ठिकाणी फेटा बांधण्यासाठी त्यांना आमंत्रण मिळतं, तर संजयही मोठ्या हौसेनं लोकांच्या डोक्यावर फेटा बांधून देतात. मराठमोळ्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे पुरुषांच्या डोक्यावर मोठ्या थाटात सजणारा फेटा. आधीच्या काळात फेट्याला खूपच महत्त्व होतं, मात्र वेळेबरोबर लोकांनी फेटा बांधणं सोडलं. मराठी माणसाची ओळख असलेला हा फेटा आता हळूहळू पडद्याआड चाललाय. मात्र सातारा जिल्ह्यात Karad तालुक्यातल्या सुपेंमध्ये राहणाऱ्या संजय वाघमारे यांनी हा वारसा अजूनही जोपासलाय.
मेन्स पार्लरचा व्यवसाय करणाऱ्या संजयला फेटा बांधण्याचा छंद आहे. मात्र फेटा बांधून जाण्यासाठी त्यांना लग्न समारंभ किंवा मंत्र्यांच्या जाहीर सभेत नेहमीच आमंत्रण मिळतं. त्यांच्या या कलेची माहिती satarainfo.com या वेबसाईटवरही आहे. त्यांनी आतापर्यंत 7000 लोकांना फेटे बांधून दिलेत.
म्हणजे माझा हा तसा छंद आहे आणि त्या छंदातून मी समाजाची सेवा करतो. कारण कुष्ठरोगी प्लस एखादं हे जी मुलं असतात म्हणजे कुपोषित मुलं आहेत, त्यांना एक आपल्या ह्याच्यातून म्हणजे आपल्या फेटीच्या माध्यमातून त्यांना हे मिळावं, आपल्या म्हणजे पैसे मिळावे, काही थोडी समाजसेवा व्हावी आपल्या हातून, काहीतरी थोडंसं आपलं कर्तव्य आहे एवढं समजून मी हा की राबवत असतो आणि अशा पद्धतीने ही सामाजिक सेवा करत असतो.
या भागातले चांगले उत्कृष्ट असून प्रत्येक कार्यक्रमात कमी पैशात आणि वेळेवर येऊन लोकांची सेवा करतात. त्यामुळं कार्यक्रमाची सौंदर्य वाढवतात.
फेटे बांधण्यासाठी मिळालेल्या मानधनाचा उपयोग ते कुष्ठरोगी आणि गरजूंची मदत करण्यासाठी करतात. हा वारसा जपण्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न करायची गरज असल्याचं संजय यांना वाटतं. Sayaji Shelke, ETV news, Satara.